सकाळच्या टायमाला मस्त अशी पोळी केली होती साखरेची. जुईला साखरेची पोळी खूप आवडते तुपामध्ये टाकून. तर मस्त असं तूप वगैरे टाकलं होतं तव्यावर, मस्त अशी भाजून घेतली पोळी, छान लागते. त्याच्यानंतर तिला खायला दिली, तिला खूप आवडते. तुम्ही बघू शकता किती मस्त खात होती तिच्या हाताने. साखर म्हटल्यावर तिला खूप आवडतं साखरेचं. एवढं नाही खात गोड, पण आवडतं. ही चपाती आवडते. आणि मला असं वाटतं दुसरं काही देण्यापेक्षा हे बरं आहे तिला खाऊ घालणं, बिस्किट वगैरे देण्यापेक्षा. मग दुपारी मस्तपैकी गरम गरम पिठलं केलं होतं. इच्छा झाली होती पिठलं खायची, मग केलं होतं पिठलं. मला आवडतं खूप. नंतर संध्याकाळी मस्त मी स्वयंपाक करत, मॅडमचं चाललं होतं कांद्यासोबत खेळायचं काम. कांद्याचं पूर्ण कपडेच तिने काढून घेतले होते. लय आगाऊ झाली सध्या. म्हटलं तिला आळूच्या वड्या आवडतात खूप, मग केल्या होत्या तिच्यासाठी. थोड्याच केल्या होत्या, तिच्यासाठीच केल्या होत्या, पण छान तिला आवडतात. मग.